आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई गेल्या अनेक दिवसांपासून सटाणा आगाराची सटाणा शिर्डी बस ही आराई मार्गे सुरू करावी अशी आराई ग्रामस्थांची जुनी मागणी होती व आजही मागणी सटाणा आगाराने सटाणा शिर्डी बस आराई मार्गे सुरू करून पूर्ण केली. आज ही बस सकाळी 9 वाजता आराईला आल्यानंतर आराई ग्रामस्थांच्या वतीने उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. यावेळी बसचे चालक व वाहक यांचा आराईचे सरपंच दिलीप सोनवणे यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला व बसला नारळ वाढवून शुभारंभ केला. यापूर्वीही सटाणा आगाराची बस आराई मार्गे फक्त मनमाडपर्यंत जात होती, परंतु काही तांत्रिक कारणामुळे सटाणा आराई मनमाड बस बंद होती. परंतु आता मात्र सटाणा आगाराने सटाणा आराई शिर्डी बस सुरू केल्यामुळे प्रवाशांनी समाधान व्यक्त केले असून या बसचे स्वागत केले आहे. मात्र सटाणा आराई मनमाड बस जशी बंद झाली तशी ही बस बंद होता कामा नये अशी अपेक्षाही प्रवाशांनी व्यक्त केली. यावेळी सरपंच दिलीप सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य माधव अहिरे, विलास अहिरे, केदा अहिरे, उत्तम गमन सोनवणे, वसंत भदाने, रघुनाथ सोनवणे, शांताराम अहिरे, संदीप गंगाधर अहिरे, विलास दौलत सोनवणे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.